Geo Marathi, ते धडक ते धडक.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजय भव. गगन कहे विजय भव.
वकिली क्षेत्रातील नामवंत व्यक्तिमत्व, सुप्रसिद्ध विधिज्ञ माननीय ॲडव्होकेट विजय जाधव यांची विटा बार असोसिएशनच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक अभिनंदन. शुभेच्छुक विटा, कडेगाव, पलूस आणि आटपाडी वकील संघटना तसेच समस्त मित्र परिवार आणि शिवविधिज्ञ ग्रुप. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. शेळीने शेवग्याच्या झाडाचा पाला खाल्ल्याच्या कारणावरून एका महिलेला मारहाण करण्यात आली आहे. शेळीने पाला खाल्ल्याचा राग मनात धरून उषा पाटोळे यांना मारहाण करण्यात आली आहे. काठीने मारहाण करून जखमी केल्याबाबत वेजेगाव येथील पती पत्नीवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. वेजेगाव येथील उषा तानाजी पाटोळे या काल मंगळवार बावीस जुलै रोजी आपल्या तीन शेळ्या घेऊन चरवण्यासाठी गेल्या होत्या. यावेळी वेजेगाव येथील सर्जेराव श्रीरंग देवकर यांच्या शेतातील बांधावरील शेवग्याच्या झाडाचा पाला खाल्ल्याचा राग मनात धरून सर्जेराव श्रीरंग देवकर आणि पत्नी संगीता सर्जेराव देवकर यांनी शिवीगाळ करून हाताने आणि काठीने मारहाण केल्याबद्दल उषा तानाजी पाटील यांनी विटा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. तर संगीता देवकर यांनी हातातील शेळ्या चरवण्यासाठी असणारी काठी पाटोळे यांच्या डोक्यात मारून जखमी केले आहे, असे देखील उषा पाटोळे यांनी आपल्या फिर्यादीत सांगितले आहे. एकूणच झाडाचा पाला खाल्ल्याचा राग मनात धरून झालेल्या वादावादीनंतर विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मोफत मोफत मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ दहा हजार रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी वीस किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.